हे मंडळी नमस्कार, केम छो मजामा? तर आम्ही पण मजेत आहे आणि आई अंबा भवानी आणि श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपण सगळीजण आनंदात असताल असं मी खात्री देतो. तर चला आज एक व्हिडिओ करायचा आहे, म्हणजे रोजच्या व्लॉगप्रमाणे. पण एक लक्षात ठेवा, मी आता रोजचा व्लॉग आहे ना 12 ते 1 या दरम्यानमध्ये टाकत जाईन. नक्की लक्षात ठेवा, माझा व्लॉग 12 ते 1 या दरम्यानमध्ये येईल. तर आता आज जरा स्वामी समर्थांचे दर्शन घेण्याची इच्छा झालेली आहे. तर चला पहिला जाऊन दर्शन घेऊया, मग पुढे काय आहे ते बघूया.
साहेब गेलेत गाडी पार्किंग करायला. आम्ही पोहोचलोय आता मंदिरात. आता स्वच्छ हातपाय धुतो आणि दर्शन घेतो. आज साहेबांचं खरंच खूप मन झालं स्वामी समर्थाचे दर्शन घेण्यासाठी, त्यामुळे मंदिरात आलेलो आहोत.
तर मंदिरात पाहू शकता गर्दी भरपूर आहे, पण आता शूटिंग करायला चालत नाही, त्यामुळं आता इथं स्टॉप करत आहे. आता दर्शन झालेले आहेत. स्वाती आणि मी बाहेर पडलेलो आहे मंदिराच्या दारातनं आणि आता आम्हाला प्रसाद पण दिला गेलेला आहे. तर प्रसाद ग्रहण करूया, एक केळ खाऊन टाकूया नैवेद्य म्हणून. काय प्रसाद खाऊया.
प्रसाद
तर हे पहा, हे मंदिराला लागूनच हे कोटीतीर्थ तलाव आहे. इथं आम्ही दरवर्षी गणपती विसर्जन करत होतो, पण आता काय केलं की बाहेरच कुंड बनवतात आणि तिथं विसर्जन करायला लावत्या. तर बघा खूप छान असं निसर्गरम्य वातावरणात आहे ना.
मासे केवढे सारे आहेत तिथं.
मासे पण आहेत बघा याच्यात पाण्यात. हो हो, दिसत असेल तुम्हाला.
मोठे मासे आहेत आणि.
तर हे अशा तऱ्हेने तलाव आहे मोठ्याच्या मोठं.
मस्त आहे.
आणि तिथं एक मंदिर आहे, पाहू शकता, मस्त असं मंदिर आहे. तर प्रतूने आज मम्मीला चॅलेंज केलं की मी चपाती एकदम गोल, तुझ्यापेक्षा गोल करून दाखवणार, टेन्शन घेऊ नको म्हणतोय, मला येते म्हणलाय.
पीठ लाव, पीठ लाव मध्ये.
तर हे बघा इथं जी मम्मी याला गायडन्स करताना, आणि ह्यो बघा ह्यो रांगोळी काढल्या का चपात्या करत बसलाय, खेळत बसलाय.
इथं काय गॅस वाया जाणार बघा, ह्यो चपात्या करायला लागला.
तर बघूया याची चपाती गोल येते का नाही.
प्रतुल्याला चपात्या शिकायच्या, आता सुट्ट्या पडल्या त्यामुळे तो आता चपात्या शिकायला लागलाय.
काय सेफ बीफ होतो का बाय बाबा पुढं? हा
होऊ पण शकतोय मी. मॅगी लय भारी बनवता येते मला.
मग नुसतं मॅगीचंच हॉटेल उघडणार.
होय.
Only Maggi, different type of Maggi.
सगळ्यांनी मॅगी खायची सोडलं म्हणून ह्यो मॅगी शिकणार आहे.
तर बघा आता तर त्रिकोण आलेला आहे.
त्या चपातीच्या लाटण्यापेक्षा तूच हलायलायस लय.
असू दे, फर्स्ट टाइम आहे.
पीठ लाव रे खाली, चिटकली चपाती खाली. चिटकली का? रिकाम्या जागा भरा, ठिगळे लावा.
शाळेत मी तर लई खुश व्हायचो, रिकाम्या जागा भरा आल्यावर परीक्षेत
होय.
आणि जोड्या जुळवा.
तू परत खाली चिटकवा लागलायस बर का चपाती, बघ की.
कसं काय? हे बघ.
दाबून नाही, हलक्या वरच्या हातानेच लाटायची.
बघा इथं स्वाती गायडन्स करायला प्रतुला. ते KGF मध्ये डायलॉग होता ना, सबसे बडा योद्धा माँ होती है माँ, तसं चाललंय यांच्या दोघांचं काम इथं.
यो कसा अरे गोल फिरवायची असतात रे चपाती लाटण्याने, तसं नाही.
तू गोल फिरू नको.
ती चपातीच्या ऐवजी हातच गोल फिरवायला लागलाय, भाकरी केल्यागत.
असं. डीजे.
कसं इकडे बघून ये.
शाबाश, काहीतरी कराले पोरग.
पोरग आतापर्यंत 4 चपात्या व्हायला पाहिजे नव्हत्या प्रतुल्य.
असू दे बाई, पहिल्यांदा. इतर घरात जाऊन बघ, मुलींना एवढं पण नाही येत.
हा, हे पण बरोबर आहे म्हणायला.
आणि मेन म्हणजे मी
मुलींची कामं मुलींना होईना झाल्यात आता,
स्वतःहून करायला ट्राय केले ते.
म्हणून पुढच्या तयारीला तू आतापासूनच लागालायस का?
होय, चुकून बायकोने बनवून नाही दिली तर?
बनवायला लावायचं. चिटकली खाली बघ चपाती. <laughs> कडनी लाट, कडनी मध्ये नको, इथं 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 इथला. प्रतुल्य 3 चपात्या करणार आहे, अजून एकच चालू आहे. किती वेळ लागणार माहित नाही आता. प्रतू तोपर्यंत गॅस सपायचा बाळा.
संपू दे.
होय, कच्ची चपाती खायची नाही आपल्याला. मधी नाही लाटायचं, असं कडनी लाटायचं.
अरे आज होईल का?
होत्या हो.
बघ, नाही तर पाहुणे यायचे जेवायला आणि जेवणाचा टाइम होऊन जायचा, तोपर्यंत तुझी एकच चपाती होत राहायची.
तो काय म्हणतो माहितीये का, बायकोने नाही करून दिली तर पुढची तयारी आतापासून शिकतो म्हणा.
हा शिक बाबा, शिक
<laughs>
शिक, खरंच चांगलं शिक.
त्याला म्हणलं बनवायला लावायचं. ठीक आहे.
Fast fast, don't be slow. क्या हुआ? अरे क्या हुआ? ये तो क्षमा ही बदल गया.
जॉईंट करता येते.
अरे असं कधी खेळत बसणार बाळा बाळा. म्हणून आपण तो जो गोळा घेतलेला असतो ना, त्याच्यावरनं अंदाज लावायचा की बाबा चपाती किती आपण पसरू शकतोय. समजलं का? अभी क्या करेगा मेरा बेटा?
अजून एक रेक्टँगल काढलाय.
बास. तर इथे मी आता ह्याचा व्हिडिओ स्टॉप करत आहे, कारण ह्यानं रेक्टँगल, ट्रायंगल, परत सर्कल सगळे आजमावून बघितले आणि आता ह्यो परत तेच करत बसलाय, त्यामुळे मी इथं ह्याचा व्हिडिओ हा स्टॉप करत आहे.
तर प्रतुल्याची चपाती झाली आहे. इकडं तव्यावर बघा, दाखवते तुम्हाला. ही त्रिकोणी चपाती झाली आहे.
ब्राझीलचा मॅप काढलाय, लय अभ्यास झालाय माझा.
कुठला मॅप काढला म्हणतोय बघ तू?
ब्राझील.
पूर्ण गणित आता चपातीवरच काढलाय तो. पहिला गोल चपाती लाटली होती, ती चांगली होती तोपर्यंत टाकला नाही. आणि आता अँगलवर अँगल. आता नकाशे चालू आहे तिकडं, बघूयात. तरी 2-3 चपात्या करताना त्याला मी बोलले होते पूर्ण निरीक्षण कर, कशी करते ते बघ. पण त्यांनी खाली चपाती चिटकोस तोपर्यंत लाट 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 लाटली आणि आता परत तो तेच करायला लागलाय.